तर मित्रांनो आलो मी, मला धक्काच बसला, ते पण पॉईंट तोडली यांनी. याच्या मित्राचं पूर्ण क्लास तोडलेला आहे.
क्लास गेलेला आहे.
ते हे वाले अभ्यास करायला लागतो, का करणार. तर मित्रांनो तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आपण कॉलेजला आलेलो आहे. बघूया आज काय काय होतं. मला लेक्चर लेट झाले थोडा. सहावा माळ आहे, मला चालतच जायचं आहे. आताशी तिसरा माळ आलेला आहे. बघूया कसं होतं. तर मित्रांनो आलो मी, मला धक्काच बसला, ते पण पॉईंट तोडली यांनी. हा पहिला एस वायचा क्लास होता, मी माझा पहिलाच ब्लॉग बघितला असेल. तर I T आयने मिक्स केलं भाई. आणि तुम्हाला दाखवतो एस वायला इथे ठेवलेलं आहे. हे काय एस वायला इथे हे रितेश भाई, तुला कसं वाटतंय?
वाईट वाटतंय, आमच्या एस वाय मित्रांचा हेच तुटलेलं आहे.
बेकार है भैया, मैं तो टूट गया, टूट गया मैं तो, अब खत्म हो गया यार मैं तो।
याच्या मित्राचं पूर्ण क्लास तोडलेला आहे.
क्लास गेलेला आहे बिचाऱ्यांचा.
भाई बघूया आता काय होतंय, बघूया. पण मज्जा येणार आहे बरोबर की. पण
अभी मजा आएगा ना भिड़ो.
सूरज
आता माझ्या किती दिवस असंच बसावं लागणार, एका साईडला एस वाय, एका साईडला टी वाय.
सूरज कधी येणार काय माहिती नाही. त्याच्या यांचे तर बेंच पण वरती आणलेले आहेत. मला ॲक्च्युली मी शॉक झालो भाई, बघतो काय हे आपले तिथे आहे, आपले आपले लोक कुठे? काय बघितलं इथे बसले आपले.
मला कंबाईन लेक्चर वाटला पहिला, पण नाही आहे तसं काय.
हम्म, बघूया भाई.
अबे पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, आई ए एस बनो.
ऐसा मत करो मेरी जान, लाइफ में कुछ अच्छा करो यार.
हे काय मॅटर करताय, ते मॅटर करताय. हे लोक मला बोलवते, व्हिडिओ काढ व्हिडिओ काढ आमचा. आम्ही मी व्हिडिओ काढलेला आहे. तर क्लासमध्ये जाऊया आपण. तर मित्रांनो आता माझं कॉलेज सुटलं. हा तर आता आपण जाऊया मंदिरात, चाललो जाऊया आपण मंदिरात जाऊया. आज सोमवार पण आहे आणि श्रावण चालू झाला आहे, उपास पण आहे. तर आपण आता मंदिरात जाऊया, बघूया कसं होतं पूर्ण व्लॉग बघा. तर मित्रांनो आपण आता मंदिरात आलोय शंकराच्या. आज सोमवार आहे.
तर मित्रांनो, मम्मीचा आता कॉल आलेला, चिप्स आणि मम्मीने दूध कशा हां दूध बीध कसं आणायला सांगितलेलं, पनीर वगैरे कॉलेज सुटल्याबरोबर. तर मम्मीचा कॉल आला, मम्मीने लगेच आम्ही आपण घेतलेले बॅगेत आहे, बघूया घरी गेला. तर मित्रांनो, आपण घरी आलेलो आहे. मम्मीने आपल्याला दूध, पनीर, दही ते सगळं आणायला सांगितलेलं. आज सगळ्यांचे उपास आहे म्हणून ते आणलेलं आहे आपण. बघूया काय होतं. काही आपलं चिप्स पण तिथे, चिप्स पण तिथे आहे.
One hour later.
तर आता मित्रांनो, आता मी झोपलेलो, दाखवला नाही. मी मला दाखवीन दाखवीन, त्यांना दाखवलंच नाही मी. डायरेक्ट आता संध्याकाळ झालेली आहे. मी बोललो आता डायरेक्ट उपास सोडू. आणि बघा आता आपल्याला काय काय उपासाला मम्मीने बनवलेलं. तर बघा आपल्याकडे आता इथे प-, पनीर आहे, डाळ भा डाळ आहे, बटाटे भाजी, भात, भाकर आणि पापड. तर सोडून घेऊया आपण पाणी पण. पहिले आपण आपल्याला आवडतं तिथं पनीर पूर्ण झाला दाखवतो तुम्हाला, पूर्ण झाला दाखवतो.
A few moments later.
तर मित्रांनो, आता इथे आपण झेरॉक्स करायला आलेलो आहे बघा. झेरॉक्स इथे दुसऱ्या झेरॉक्स करायला टाकले मी. हम्म, चलेगा ऐशी झेरॉक्स मारायला. ते सायकोलॉजीचं सायकोलॉजीचं मला झेरॉक्स मारायचे. सायकोलॉजी ते पण ते पण सायकोलॉजीचं आहे, दोन्ही सायकोलॉजीचं भाई. आम्हाला कसं, आम्हाला हे नसतं, आम्हाला म्हणजे बुक नसतं, पण आम्हाला झेरॉक्स करायला काढायला लागतात. झेरॉक्स काढायला बघायला कसं होतं. ते स्टेशनरीमध्ये आलो मी झेरॉक्स काढायला खास. याचे पण झेरॉक्स, याचे झेरॉक्स काढले ते हे वाले. अभ्यास करायला लागतो, काय करणार. तर हे हवाला हे हवाला काढलेलं आहे, हवाला काढलेलं आहे. बघूया कधी होते, लवकरात लवकर ते आता सेम असंच करणार आहे. बघूया, दाखवतो तुम्हाला. लगेच घरी जाऊया.
तिथे बोललो काय दोघं झाली येते. बरोबर बरोबर होत आहे. आपलं झालेलं आहे. ते मित्रांनो, आता हम्म मगाशी मंदिरात पण गेलेलो आणि आता आपल्याला घरी चाललो आहे. मला झेरॉक्स मारला, आपण झेरॉक्स मारलाय आणि मला आता हा व्लॉग एडिट करून आजच्या आज टाकायचा आहे. तर घरी गेल्यावर एडिट करू बघा. मला ॲक्च्युली सकाळपासून फुल दमलेलो आहे मी, तरी आता बघू एडिट करून लगेच मी पाठवतो, टाकतो व्लॉग. तर मी माझ्या व्लॉगच्या इथे एंड करतो. चला बाय.